मोठी बातमी नागपूरमधून सध्या समोर येते. नागपूर महानगरपालिकेतील प्रभाग रचनेसाठी एक महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. आता 4 सप्टेंबर ऐवजी 6 ऑक्टोबर पर्यंत प्रभाग रचनेची मुदत देण्यात आलेली आहे. ही दिवाळी नंतरच महानगरपालिका निवडणूक होण्याची शक्यता यामुळे वर्तवण्यात येते. नगररचना विभागाकडून प्रभाग रचनेचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, नागपूर महानगरपालिकेतील प्रभाग रचनेसाठी एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर बघितलं असेल तर 3.5 वर्ष होऊन नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासन राज्य आहे आणि एकंदरीत बघितलं असेल तर सध्या प्रभाग रचनेसाठी एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली. आता 4 सप्टेंबर ऐवजी 6 ऑक्टोबर प्रभाग रचनेची मुदतवाढ असणार आहे. त्यामुळे आता दिवाळीनंतरच महानगरपालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे ती वर्तवली जात आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर नगर रचना विभागाचे प्रभाग रचनेचे कालबद्ध कार्यक्रम जाहीर केले आहे. त्यासोबत जर बघितलं असेल महानगरपालिका निवडणूक जी इच्छुक असण्याची प्रतीक्षा अत्यंत वाढलेली आहे आणि त्या सोबत जर बघितलं असेल तर इच्छुक जे उमेदवार आहेत ते आता कुठे आपल्या प्रभागामध्ये जाऊ जाऊ नागरिकांशी संवाद साधत आहेत आणि त्यामुळे आता दिवाळीवर गेल्यामुळे त्यामुळे आता कुठेतरी पुन्हा एकदा या संपूर्ण प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद तेजस आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.